काय करा, पहिले या व्हिडिओला आताच लाईक करून घ्या. चॅनलवर जरी नवीन असाल ना तर चॅनल पण सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी ना आनंदाची बातमी आहे लाडक्या बहिणींनो. तुम्ही सर्वजण वाट बघत होते ना 1500 रुपयाची. आता तुमच्या खात्यात मे महिन्याचे जरी पैसे आले तर तुम्ही सर्वजण आता जून महिन्याच्या 1500 रुपयाची वाट बघत होते. तर बघा, तर अखेर सुरुवात झाली बहिणींनो, सुरुवात झाली आणि थेट थेट खात्यात पुन्हा आले 1500 रुपये, पुन्हा 1500. आनंदाची बातमी आहे. तुम्ही वाट जी बघत होता ती वाट आता संपली, प्रतीक्षा संपली. हा महत्त्वाचं म्हणजे ज्या बहिणींना मे महिन्याचा हप्ता आला त्यांनाच 1500 रुपये येत आहे जून महिन्याचे. ओके, ज्यांना मे महिन्याचे 1500 आले त्यांना जून महिन्याचे पैसे म्हणजे याच महिन्यात बघा, याच महिन्यात बहिणींनो तुम्हाला 3000 रुपये, म्हणजे मे महिन्याचे 1500 आणि जून महिन्याचे 1500, टोटल 3000 रुपये याच महिन्यात तुम्हाला येणे सुरू. जून महिन्याचा हप्ता याच महिन्यात येईल, थोडी वाट बघा, लवकरच जून महिन्याचा हप्ता तुमच्या खात्यात जमा होईल.